शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
परफेक्ट ऑप्टिकल्सच्या नवीन दुकानाचं उद्घाटन संपन्न. शेख कुटुंबांची तिसरी पिढी चष्म्याच्या व्यवसायात. 40 वर्षाची परंपरा असलेल्या परफेक्ट ऑप्टिकल्सच्या तिसऱ्या शाखेचा उद्घाटन विविध क्षेत्राच्या मान्यवरांच्या उपस्थित संपन्न झाला. ग्राहकांच्या मागणीनुसार आणि ग्राहकांच्या सोयीसाठी जिल्हा परिषद रोडवर किटकॅट दारूच्या दुकानाच्या शेजारी परफेक्ट ऑप्टिकल्सची तिसरी शाखा उघडण्यात आली आहे. सर्व प्रकारचे चष्मे आणि गॉगल्स विविध ब्रँडचे एकाच छताखाली मिळणार आहे, तेही वाजवी दरात. तसेच AI टेक्निकलच्या माध्यमातून डोळ्यांची मोफत तपासणी करण्यात येणार आहे. 40 वर्षांपूर्वी एका टेबलवर सुरू केलेला व्यवसाय, त्याचं रूपांतर आता मोठ्या दुकानात झालं आहे. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर रविवारी 19 तारखेला दुकानाचे मालक कादिर शेख, त्यांचे लहाने बंधू नासीर शेख यांनी त्यांच्या आई आबेदा हमीद शेख यांच्या हस्ते फीत कापून दुकानाचं उद्घाटन केले. दुकानाच्या उद्घाटन प्रसंगी अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिले.
माझं नाव किरण. मी फर्स्ट टाइम दुकानामध्ये आलो आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी गॉगल्स दाखवले. प्राइस पण रिझनेबल आहे आणि छान वाटलं मला. तुम्ही पण ट्राय करा नक्कीच. All the best.
Perfect चश्मा हाउस और इसका ये विकास देख के मैं बहुत खुश हूँ. हमेशा चश्मा झटपट मिलता है, आज भी चश्मा ही लेने आना हुआ है. तो मेरी तरफ से और अनेकों लोगों के जो समाधानकारक उनकी प्रक्रिया है, उनकी सबकी तरफ से मेरी बहुत बहुत शुभकामनाएं.
Thank you, thank you.
तर परफेक्ट ऑप्टिशियन शॉपमध्ये मी जवळजवळ 5-6 वर्षापासून स्पेक्स खरेदी करायला येतोय. तर एकदम बेस्ट सर्व्हिस आणि एकदम उत्तम क्वालिटीचे स्पेक्स तुम्ही इथे खरेदी करू शकता आणि जवळजवळ 40 वर्षांपासून सरांचं शॉप आहे. तर एकदम बेस्ट एक्सपिरियन्स मला इथे मिळालेला आहे. तर नाशिकमध्ये तुम्ही कुठे पण राहत असाल तर शॉपिंगसाठी नक्की इथेच या.
Thank you.
नमस्कार. परफेक्ट ऑप्टिकलचं आज शुभ मुहूर्तावर या ठिकाणी स्थलांतर होत आहे. गेल्या 40 वर्षापासून नाशिकमध्ये सर्वांच्या पसंतीला उतरलेलं हे परफेक्ट ऑप्टिकल ही जुनी जे त्यांचं जे जुनं व्हिजन आहे, ज्याला आपण म्हणतो परंपरा, जुनी परंपरा, ओल्ड is gold असं असलेलं हे परफेक्ट ऑप्टिकल स्थलांतरित झालेलं आहे. अतिशय भव्य स्वरूपामध्ये त्याचं उद्घाटन आज होत आहे आणि त्यांची सेवा, त्यांचं जे काही आपण पाहतो या ठिकाणी जनसंपर्क आज याच्या माध्यमातून नाशिककर या ठिकाणी त्यांच्या प्रेमापोटी आलेले आहेत आणि हीच त्यांच्या दिलेल्या इतक्या 40 वर्ष सेवेची सिक्कामोर्तब आहे. नाशिककरांना याचा नक्की लाभ होईल. आणि मी जसं म्हटलं की हे जी जुनी दृष्टी आहे, हे ह्या नव्या याच्यामध्ये त्यांच्या नवीन परंपरा असलेल्या नेक्स्ट जनरेशन, त्यांची मुलं या ठिकाणी आता या नव्या स्वरूपात आलेले आहेत आणि ते नाशिककरांना उत्तमोत्तम सेवा देतील. आणि जे नाशिककर गेल्या 40 वर्षापासून पारिवारिक निमित्ताने या ठिकाणी त्यांचे कस्टमर आहेत, त्यांना अतिशय सुलभ सुविधा देण्यात येईल. मी या ठिकाणी तुम्हाला आनंदून सांगू इच्छितो की या ठिकाणी डोळे तपासून तुम्हाला चष्मा मिळणार आहे. ही सुसज्ज व्यवस्था या ठिकाणी आहे, जी आंतरराष्ट्रीय धर्तीच्या मशीन मध्ये त्यांनी इथे उपलब्ध करून दिलेली आहे. या निमित्ताने परफेक्ट शॉपला आपण पण व्हिजिट करावी. मी मनीष पात्रीकर, मी जळगावहून आहे, परंतु नाशिक नागपूरमध्ये आमचं व्यवसाय वास्तव्य आहे. नमस्कार, धन्यवाद.
2000 सालापासून नसीर बँकर चष्मा होत होतो. त्याची उन्नती एवढी छोट्या दुकानापासून मोठ्या दुकानावर आम्हाला त्याचा अभिमान आहे त्यांचा आणि अतिशय चांगली सेवा त्यांनी दिली, त्याच्यामुळे त्यांचे आज उत्कृष्ट झालेले आहे त्यांचं.
गेल्या 40 वर्षापासून परफेक्ट ऑप्टिकल हे दुकान नाशिककरांची पहिली पसंती आहे. त्यामुळे आता नवीन दुकान नाशिककरांसाठी उघडण्यात आली आहे.
आणि मी यांचा लहान भाऊ, मी यांच्याकडं त्यांचे बघून मी यांच्या बरोबर आलो आणि या व्यवसायात मी एक भावाचा सपोर्ट केला आणि आज आम्ही दोघं मिळून इथपर्यंत लहान बाकड्यापासून तर इथपर्यंत आम्ही आमचा प्रवास केलेला आहे तुमच्या सेवेसाठी आणि तुमच्यामुळेच केलं. आता आम्ही लहान दुकान ती होती, ती जागा कमी पडायची अपुरी, लोक पब्लिक डिमांडवर ते म्हणायचे मोठे करा, मोठे करा, आम्ही थोडी मोठी दुकान केली तुमच्यासाठी. आपला ॲड्रेस आहे बिर्ला हॉस्पिटल समोर किटकॅटच्या बाजूला, एकदा अवश्य भेट द्या. टेक्नॉलॉजी अशी आहे की आज जमाना बघा कॉम्प्युटराईज झालेला आहे. पहिले लोक हाताने नंबर चेक करायचे आणि ते ड्युरेशन बघायचे. आता AI technology म्हणजे कॉम्प्युटर वगैरे त्या हिशोबाने फक्त तुम्ही मान ठेवली का ते ॲटोमॅटिक तुम्हाला मोतीबिंदू आहे, तुम्हाला काचबिंदू आहे, तर त्या तुम्हाला डोळ्यात किती नंबर एक्झॅक्ट पॉवर देतो तो, म्हणजे आपले टायमिंगचं एकदम कमी केलं आणि ॲक्युरेसी 100% आणि प्रगतीची वाट म्हणजे टाइम कमी आणि सर्व एक्झॅक्ट नंबर देऊन टाकतो.
नमस्कार, मी कादिर शेख आणि हा माझा लहान बंधू नासिर शेख.
नासिर शेख.
1989 पासून परफेक्ट चष्मावाला म्हणून हा मी व्यवसाय सुरू केलेला आहे. काय खूप लोकांचं सहकार्य आणि लोकांच्या मार्गदर्शनामुळं आणि त्यांच्या ते दैवत म्हणजे ते सगळे माझे दैवत असून त्यांनी मला इथपर्यंत आणलं आहे. छोटंसं बाकड्यावरून सुरुवात केली होती मी, काय मग छोटंसं मोठं दुकान केलं, ते पण कमी पुरायला लागलं आपल्याला. मग आता मोठं दालन आपण केले लोकांसाठीच, काय तिथं खूप जागा कमी पडायची आपल्याला. आता मोठं दालन केलंय, सगळं काही तेच राहणार आहे. मशीन पण आपण नवीन टेक्नॉलॉजी AI आणलेली आहे आणि तिथं जो दुकान होता आपला तिथं खूप गर्दी व्हायची, खूप गर्दी व्हायची, त्यासाठी आपण थोडंसं मोठं दालन केलं आहे. सगळं काही रेट वगैरे सगळं तेच राहणार आहे, सगळी सेवा तीच राहणार आहे. काय आणि फक्त मोठं दालन केलंय आपण. आणि दुसरं आपण गोरगरिबांचे ऑपरेशन 1989 पासून 90 पासून आपण फ्रीमध्ये करत आलेलो आहे. आतापर्यंत लाखो ऑपरेशन आपण केलेलं आहे गोरगरिबांचे. ती सेवा आता आपण पूर्ण चालू ठेवणार आहे, अखंडित चालू राहणार आहे.
पुढे पण करत राहू.
लोकांचे सहकार्य मिळालं ते आमचे दैवत आहे, त्यांनी खूप सहकार्य केलं आपला. माझं मन भरून येते यांच्यामुळं काय तुम्ही सगळ्यांचं कृतज्ञ आहे. सगळ्यांची अशीच काय म्हणतात त्याला, आशीर्वाद असावा आणि अशी कृपा असावी. धन्यवाद. Thank you very much.
जरूर या.
एकदा या.
दुकानाच्या उद्घाटन प्रसंगी सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके, भद्राकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुलझार कोकणी, सुफी जीन, वासिम पिरजादे, नोमान पटेल, याकूब शेख, जाकीर सय्यद यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
News today Nashik.